Nashik Industries and Manufacturers Association अर्थात निमाच्या वतीने 4 दिवसाचे निमा इंडेक्स 2024 हे भव्य औद्योगिक प्रदर्शन येत्या 6 ते 9 डिसेंबरला त्र्यंबक रोडवरील ठक्कर मैदान येथे होणार आहे. जय्यत तयारी सुरू असलेले निमा इंडेक्स तब्बल 6 वर्षाच्या खंडानंतर होत असल्याने या औद्योगिक प्रदर्शनाबाबत कमालीची उत्सुकता आहे. कनेक्ट, कोलॅबोरेट अँड क्रिएट he theme घेऊन भरवत असलेल्या या औद्योगिक प्रदर्शनात अभियांत्रिकी, machine tools, mechatronics, automobile, mechanical, electrical, electronics, औद्योगिक उपयोगी part, IT, ITS, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा आणि वित्त, शिक्षण आणि पर्यटन. खास आकर्षक म्हणजे EV व AIची विविध उत्पादने तसेच EV वाहने आणि AI उत्पादने यांचे 350 पेक्षा अधिक स्टॉल्स या भव्य प्रदर्शनात असतील. स्टार्टअप महिलांकरिता खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. प्रदर्शनात इंडस्ट्री 4.0 वर आधारित अत्याधुनिक यंत्रसामुग्री बरोबरच नाविन्यपूर्ण उत्पादित केलेल्या उदयोन्मुख उद्योजकांचे नवनवीन कलाविष्कार बघण्याची संधी सर्वांना मिळणार आहे. B2B मध्ये विविध विषयांवरील चर्चा, गरजू उद्योजकांना आर्थिक मदत व प्रोत्साहन देणे, मोठ्या गुंतवणुकीच्या प्रकल्पांसाठी रेड कार्पेट टाकणे, निर्यातीला प्रोत्साहन देणे, विविध विषयातील तज्ज्ञांची व्याख्याने आदी सारे काही या प्रदर्शनात असल्याने उद्योजक, सर्वसामान्य, नवतरुण उद्योजकांसाठी ही एक मेजवानीच ठरणार असल्याचे सांगत मोठ्या प्रमाणात स्टॉल्स बुक होत असून जवळपास फुल झाल्याचे निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितले आहे.
Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने होत असलेलं निमा इंडेक्स 2024 आतापर्यंतच्या झालेल्या 14 एक्झिबिशनपेक्षा अत्यंत आगळं वेगळं आणि खूप मोठ्या 6.5 वर्षाच्या कालावधीनंतर पहिल्यांदाच होऊ घातलेला आहे. अतिशय उदंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद फक्त नाशिकच्याच उद्योजकांनी नव्हे तर मुंबई, पुणे, संभाजीनगर, बँगलोर, दिल्ली, कलकत्ता, अहमदाबाद अशा सर्व देशभरातल्या अनेक मोठ्या छोट्या उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. आणि यामध्ये मूळतः मुख्यतः प्रयत्न निमाचा आहे की नाशिकची स्ट्रेंथ काय, नाशिकच्या इंडस्ट्रीजमध्ये काय घडतंय, काय बनतंय हे दाखवून इथं फोकस करणे आणि इथं नवीन नवीन गुंतवणूक कशी येईल असा प्रयत्न या प्रदर्शनाच्या माध्यमातून आहे. महाराष्ट्र शासनाने हे एक्झिबिशन रेकग्नाइज करावा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे. रिजनल इन्व्हेस्टमेंट समिट म्हणून सुद्धा इथं आयोजित करण्याचा आमचा मानस आहे आणि यामुळेच नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये उद्योगाला एक नवीन उभारी ही चांगली मिळेल. नाशिकच्या या संपूर्ण उद्योग जगताला एक चांगली चालना मिळून नवीन नवीन उद्योजकांना व्यवसाय मिळण्याच्या संधी या प्रदर्शनामधून मिळत आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असलेल्या या एक्झिबिशनमध्ये काही अतिरिक्त डोम्स आम्हाला वाढत्या प्रतिसादामुळे चालू करायला लागत आहेत. येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी सुद्धा सुरू झालेली आहे आणि एक आगळं वेगळं अनुभूती देण्याचा प्रयत्न हा आमचा असणार आहे.
1982 मध्ये छोट्या मंडपात सुरू झालेल्या या प्रदर्शनाने आता हिमालयाची उंची गाठली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डोममध्ये आता हे प्रदर्शन भरत आहे. 2012 आणि 2018 साली झालेल्या प्रदर्शनाची उद्योग जगात खूप चर्चा आहे. 2018चे प्रदर्शन मुंबईत घेऊन निमाने आम्ही औद्योगिक क्षेत्राचे नेतृत्व राज्यात करू शकतो हे सिद्ध केले. आता 6 वर्षानंतर हे प्रदर्शन होत असल्याने अधिकाधिक गुंतवणूकदारांना आकर्षित करणे, येथील उद्योजकांनी उत्पादने मोठ्या प्रमाणात बाहेर पाठवणे हा मुख्य उद्देश ठेवूनच हे प्रदर्शन भरवण्याचे उद्योजकांनी सांगितले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.